नमस्कार. आज आपण अक्काचे लग्न, दया आणि वात्सल्य यातील एका भागावर सविस्तर चर्चा करणार आहोत.
आश्रमातील शांत संध्याकाळ. प्रार्थना सुरू व्हायची आहे आणि गोविंदा नावाची व्यक्ती बासरी वाजवत आहे. त्या सुरांनी निवेदक श्याम इतका मंत्रमुग्ध झाला आहे की त्याला ती बासरी म्हणजे भारताचं राष्ट्रीय वाद्य वाटतं.
मला हा तपशील खूप महत्वाचा वाटतो, कारण एका दैवी शांत सुरांच्या वातावरणात एका तितक्याच दैवी वात्सल्याची आठवण सांगितली जात आहे.
बरोबर.
म्हणजे लेखक नकळतपणे कथेच्या मूळ भावनेची पार्श्वभूमी आधीच तयार करतो. याच शांत वातावरणात श्याम आपल्या बहिणीच्या अक्काच्या लग्नाची गोष्ट सांगायला सुरुवात करतो. पण ती गोष्ट या वातावरणाच्या अगदी विरुद्ध, म्हणजे सामाजिक तणाव आणि संघर्षाने भरलेली आहे.
बरोबर. ही शांतता म्हणजे वादळापूर्वीची शांतता आहे असं म्हणायला हरकत नाही. चला तर मग या आठवणींच्या प्रवासात काय काय घडतं ते पाहूया.
कथेची सुरुवातच एका मोठ्या अडथळ्याने होते. अक्काचे लग्न जुळवणं हे एक मोठं आव्हान बनलं होतं. स्रोतांमध्ये यामागे काय कारणं दिली आहेत?
दोन मुख्य कारणं स्पष्टपणे समोर येतात. पहिलं म्हणजे त्या काळातल्या समजुतीनुसार अक्काला मंगळ होता.
अच्छा.
हां, एक काय म्हणतात त्याला, ज्योतिषीय अडथळा मानला जायचा, ज्यामुळे स्थळं यायची आणि मोडायची. पण यापेक्षाही मोठी आणि खरी अडचण होती हुंड्याची.
आणि लेखकाने कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीचं वर्णन करण्यासाठी वापरलेली बडे घर पोकळवासा ही म्हण, ती खूपच प्रभावी आहे.
हो.
म्हणजे समाजात नाव मोठं आहे, प्रतिष्ठा आहे, पण घरात मात्र आर्थिक चणचण आहे.
अगदी. ही दुहेरी कात्री आहे. एका बाजूला सामाजिक प्रतिष्ठा जपण्याचा दबाव आणि दुसऱ्या बाजूला ती जपण्यासाठी लागणाऱ्या पैशांची कमतरता. अशा परिस्थितीत हुंड्याची मागणी ही केवळ एक आर्थिक अडचण राहत नाही, तर ती एक प्रकारची मानहानी ठरते, एक अपमान ठरतो.
आणि म्हणूनच निवेदकाचा श्यामचा राग इतका तीव्रतेने व्यक्त होतो. तो हुंड्याला फक्त एक वाईट प्रथा म्हणत नाही, तर तो त्याला मुलीच्या मानेवरचा धोंडाच म्हणतो. ही प्रतिमाच इतकी हिंसक आणि वेदनादायी आहे.
हो, कारण तो फक्त व्यवस्थेवर टीका करत नाहीये, तर त्या व्यवस्थेमुळे मुलींवर होणाऱ्या मानसिक परिणामांबद्दल बोलतोय. तो सांगतो की मुलगी वाढत चालली, एकदा लवकर उरकलेच पाहिजे, असे शब्द जेव्हा मुलीच्या कानावर सतत पडत राहतात, तेव्हा तिला स्वतःच्या अस्तित्वाचाच भार वाटू लागतो.
हां.
तिची होणारी घुसमट आणि निराशा या स्रोतांमध्ये फार प्रभावीपणे मांडली आहे.
आणि तो याचा दोष फक्त जुन्या पिढीला देत नाही, तो त्या काळातील तरुणांना नादान म्हणजे अज्ञानी किंवा मूर्ख म्हणतो. ही खरं तर खूप मोठी टीका आहे, नाही का?
हो ना. तो म्हणतोय की तरुण पिढी या प्रथेला मूकपणे पाठिंबा देत आहे.
अच्छा.
आणि तो हे फक्त हवेत बोलत नाही, तो बंगालमधील स्नेहलता नावाच्या मुलीचं उदाहरण घेतो. हुंड्याच्या त्रासाला कंटाळून तिने स्वतःला जाळून घेतलं होतं. ही एक प्रचंड मोठी, देशाला हादरवणारी घटना होती.
या घटनेनंतर काही बदल झाला का?
निवेदकाच्या मते या बलिदानाचा काही चिरस्थायी परिणाम झाला?
नाही, आणि हेच तर त्याचं मुख्य दुःख आहे. तो म्हणतो की स्नेहलताच्या मृत्यूनंतर तरुणांनी क्षणभर खूप हुल्लड केली, सभा भरवल्या, निषेधाचे ठराव केले, मोठमोठी भाषणं दिली.
पण ते सगळं तात्पुरतं होतं.
अगदी. काही दिवसांनी सगळं शांत झालं आणि पुन्हा हुंडा, सोन्याची अंगठी, दुचाकी, घड्याळ या मागण्या सुरू झाल्या.
म्हणजे एका व्यक्तीचं बलिदान सुद्धा त्या खोलवर रुजलेल्या सामाजिक मानसिकतेला बदलू शकलं नाही.
नाही शकलं.
हे खूपच निराशाजनक आहे. एका वैयक्तिक कौटुंबिक समस्येपासून सुरू झालेली ही गोष्ट पाहता पाहता एका मोठ्या राष्ट्रीय शोकांतिकेचं रूप घेते.
बरोबर. लेखक इथे हेच दाखवतोय की सामाजिक बदल केवळ भावनिक प्रतिक्रियांमधून घडत नाहीत. त्यासाठी व्यवस्थेला आव्हान देण्याची आणि ती बदलण्याची सातत्यपूर्ण इच्छाशक्ती लागते. निवेदक तरुणांना प्रश्न विचारतो की ज्यांना आपल्या बहिणींना अशा रूढींमधून मुक्त करता येत नाही, त्यांना देशाचं स्वातंत्र्य तरी कसं प्रिय असू शकेल? हा खूपच मूलभूत प्रश्न आहे.
अनेक अडचणींनंतर अखेर अक्काचं लग्न ठरतं आणि कथेचा रोख रत्नागिरीच्या प्रवासाकडे वळतो. आणि इथलं हर्णे बंदराचं वर्णन ते अक्षरशः आपल्याला त्या काळात त्या ठिकाणी घेऊन जातं.
हे वर्णन म्हणजे विरोधाभासांचे एक सुंदर मिश्रण आहे. एका बाजूला प्रवासातले कष्ट आहेत, धक्का नाही, त्यामुळे कमरेइतका पाण्यातून चालत जाऊन पडावात बसावं लागतंय.
बापरे!
बोटीत प्रचंड गर्दी आहे, गोंधळ आहे, कोणी उलटी करतंय तर कोणी जागेसाठी भांडतंय.
म्हणजे डोळ्यासमोर चित्र उभं राहतंय. एका बाजूला समुद्राच्या लाटा, दुसऱ्या बाजूला माणसांचा कल्लोळ आणि या सगळ्या गोंधळातून प्रवास करायचा आहे. हा काही आरामदायक, सुखद प्रवास नक्कीच नाही.
अजिबात नाही. पण याच मानवी गोंधळाच्या आणि त्रासाच्या पार्श्वभूमीवर निसर्गाचं एक भव्य आणि रौद्र रूप उभं आहे. नारळाची घनदाट वनं, सतत गरजत राहणारा समुद्र आणि त्या लाटांचा गंभीर आवाज, जो लेखक म्हणतो सहा सहा कोस दूरपर्यंत ऐकू येतो. हे वर्णन आपल्याला त्या जागेची भव्यता दाखवतं.
आणि या वर्णनात ते दीपगृह, मला वाटतं ते फक्त एक वास्तू नाही तर एक प्रतीक बनून येतं. निवेदक त्याची तुलना थेट संतांशी करतो. किती सुंदर कल्पना आहे ही.
हो, तो म्हणतो की संत जसे आपल्या उंच आचरणाने जगाला मार्गदर्शन करतात, तसेच हे दीपगृह भवसागरात भटकटलेल्या जहाजांना मुकेपणाने शांतपणे मार्ग दाखवतं.
भवसागरातील दीपस्तंभच.
अगदी. ही फक्त एक उपमा नाही, तर ते एक तत्वज्ञान आहे.
आणि गंमत म्हणजे ही कल्पना फक्त निवेदकापुरती मर्यादित राहत नाही. तो हे बोलताच गर्दीतला एक वृद्ध वारकरी लगेच संत कृपेचे हे दीप करीती साधका निष्पाप या अभंगाची ओळ म्हणतो.
आणि हा क्षण या कथेतील एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित करतो. ही कथा फक्त एका घटनेबद्दल नाही, तर ती अनेक ज्ञानशाखांना स्पर्श करते. इथे इतिहास आहे. हरणेच्या किल्ल्याचं जुनं नाव सुवर्णदुर्ग होतं, किंवा इंग्रजांनी चंद्रसेन राजाला कसं बाहेर काढलं याबद्दल एक ओवी दिली आहे.
कोणती ओवी?
हरणेच्या किल्ल्यावरी तोफा मारेल्या दुहेरी, चंद्रकाडीला बाहेरी इंग्रजांनी.
वाह! म्हणजे लोकांच्या तोंडी इतिहास जिवंत होता, ओव्यांच्या आणि गाण्यांच्या रूपात.
बरोबर.
आणि फक्त इतिहास नाही, लोककथाही आहेत. समुद्राला चंद्र मुलगा आहे का यावर समुद्रमंथनातून तो चौदा रत्नांबरोबर बाहेर आल्याची कथा सांगितली जाते. पण या सगळ्यातून लेखक शिक्षणावर एक मार्मिक भाष्य करतो.
हे खूपच मनारिक आहे. म्हणजे निवेदक इथे असं तर सुचवत नाहीये ना की खरं शिक्षण पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवाच्या आणि परंपरेच्या जिवंत प्रवाहात जास्त सापडतं?
तो म्हणतो की या खेड्यातील लोकांच्या तोंडी कितीतरी अभंग, ओव्या, गाणी पाठ आहेत. त्यांचं त्यांच्या मौखिक परंपरेशी असलेलं नातं हे तथाकथित सुशिक्षितांपेक्षा कितीतरी घट्ट आहे.
हम्म.
सुशिक्षितांना कदाचित शेक्सपियर आणि मिल्टन माहीत असतील, पण त्यांना ज्ञानोबा तुकारामांची आठवण नसते. हा त्या काळातील शिक्षणाच्या दिशेवर केलेला एक सूक्ष्म पण अचूक टोला आहे.
आणि याच विरोधाभासातून कथा पुढे जाते, नाही का? एका बाजूला निसर्गाचं सौंदर्य, लोकांच्या तोंडी असलेलं ज्ञान आणि याच गजबजलेल्या कष्टप्रद प्रवासात एक अशी घटना घडते जी या सगळ्याच्या पलीकडे जाऊन थेट माणुसकीला स्पर्श करते.
हो, या सगळ्या गजबजाटात कथा एका लहानशा पण अत्यंत महत्त्वाच्या प्रसंगावर लक्ष केंद्रित करते. पडाव पूर्ण भरलेला आहे, खेचाखेच आहे आणि एक लहान बाळ सतत रडत आहे, असा आवाज जो कोणाचंही लक्ष वेधून घेतो.
आणि त्या बाळाच्या आईची, जी निवेदकाची आत्या आहे, तिची होणारी घुसमट लेखकाने फार प्रभावीपणे मांडली आहे. ती स्वतः आजारी आहे, त्यामुळे बाळाला दूध पाजू शकत नाही. आणि अशा गर्दीच्या ठिकाणी बाळ रडू लागल्यावर आईला किती असहाय्य आणि लाजीरवाणं वाटतं याचं वर्णन मनहेलावणारं आहे.
बरोबर. आणि इथे लेखक एक सार्वत्रिक सत्य मांडतो. तो म्हणतो, जगात सारे सुखाचे सोबती, दुःखाला कोणी नाही. हसऱ्या मुलाला प्रत्येकजण उचलून घेईल, त्याचे लाड करेल, पण रडणाऱ्या बाळाकडे,
ज्याला सहानुभूतीची आणि मदतीची सर्वात जास्त गरज असते,
त्याच्याकडे सगळेच दुर्लक्ष करतात. ते बाळ म्हणजे इतरांसाठी एक कटकट किंवा अडथळा ठरतो.
आणि या सामूहिक उदासीनतेच्या क्षणी निवेदकाची आई पुढे येते. ती जे करते ते कुठल्याही मोठ्या उपदेशापेक्षा किंवा भाषणापेक्षा खूप प्रभावी आहे.
हो, ती एक अत्यंत निस्वार्थ आणि करुणामयी कृती करते. ती काहीही न बोलता त्या रडणाऱ्या भाच्याला, म्हणजे आपल्या ननंदेच्या मुलाला, जवळ घेते आणि स्वतः त्याला दूध पाजते. ही एक अत्यंत खाजगी आणि साधी वाटणारी कृती आहे, पण त्या परिस्थितीत ती असामान्य ठरते.
आणि त्या कृतीचा परिणाम लगेच दिसतो. बाळ शांत होतं, हसू खेळू लागतं. त्या एका क्षणात पडावातलं सगळं वातावरण बदलून जातं. पण मला जी गोष्ट जास्त भावली ती म्हणजे स्रोतामध्ये दिलेला पुढचा तपशील.
कोणता तपशील?
आई त्या लग्नात स्वतःच्या मुलासही रडवी, परंतु वंछनच्या मुलाला अगोदर शांत करी.
म्हणजे तिने संपूर्ण प्रवासात त्या लग्नाच्या गडबडीत आपल्या मुलाच्या आधी आपल्या भाच्याच्या गरजेला प्राधान्य दिलं आणि तिला त्यात कोणताही त्रागा वाटला नाही.
हो. उलट तिला त्यातच परमधन्यता आणि समाधान वाटलं. हेच त्या कृतीचं सौंदर्य आहे. ते कर्तव्य म्हणून किंवा उपकार म्हणून केलेलं काम नव्हतं, ते वात्सल्याचं एक सहज रूप होतं. लेखक म्हणतो, ज्यात प्रेम आहे त्या देण्याने देणारा आणि घेणारा दोघांनाही परमसुख मिळतं. ही केवळ एक शारीरिक गरज पूर्ण करण्याची क्रिया नाही, तर ती करुणेची एक शुद्ध अभिव्यक्ती आहे.
तर ह्या सगळ्याचा अर्थ काय? ही एक सुंदर आठवण आहे, पण त्या पलीकडे जाऊन ती आपल्याला काय सांगते? ही केवळ एक घटना नाही, तर एक जीवनदृष्टी आहे, जी कथेच्या शेवटी स्पष्ट होते.
हो, आणि ती जीवनदृष्टी आईने आपल्या मुलाला, श्यामला दिलेल्या शिकवणीतून समोर येते. हाच या कथेचा आत्मा आहे. ही घटना सांगून झाल्यावर आई श्यामला म्हणते, श्याम, अरे जवळ असेल ते दुसऱ्यास द्यावे, दुसऱ्याचे अश्रू थांबवावे, त्याला हसवावे, सुखवावे, या आनंदासारखा आनंद नाही.
हे वाक्य खूप साधं आणि सरळ आहे, पण त्यात खूप मोठा अर्थ दडलाय. सुखाची व्याख्याच बदलून टाकणारे हे वाक्य आहे.
आणि ती पुढे जे बोलते ते तर या कथेचं सार आहे. ती म्हणते, स्वतःच्या मुलाचे श्याम कोणीही कोडकौतुक करील, परंतु दुसऱ्याच्या मुलाचंही करील, तितक्याच प्रेमाने करील, तोच थोर.
वाह, हे वाक्य तर सगळंच बदलून टाकतं. म्हणजे तुमची माणुसकी तेव्हाच सिद्ध होते जेव्हा तुम्ही तुमच्या रक्ताच्या नात्याच्या, तुमच्या स्वार्थाच्या पलीकडे जाऊन दुसऱ्यावर प्रेम करता.
अगदी. ही शिकवण एका साध्या कौटुंबिक आठवणीला सहानुभूती आणि उदारतेच्या एका वैश्विक सिद्धांतामध्ये बदलते. आईने जे केलं ते केवळ एक तात्पुरतं कृत्य नव्हतं, तर ते तिच्या जीवन जगण्याच्या पद्धतीचं, तिच्या मूल्यांचं प्रतिबिंब होतं, जे ती आपल्या मुलामध्ये रुजवू पाहत होती.
म्हणजे कथेच्या सुरुवातीला आपण जे पाहिलं, हुंड्यासारखी एक क्रूर सामाजिक प्रथा, जिथे माणूस माणसाचा विचार करत नाही, पैशासाठी दुसऱ्याला त्रास देतो, त्याच्या अगदी विरुद्ध असलेले हे चित्र आहे.
हम्म.
एका बाजूला समाजाची संकुचित आणि स्वार्थी वृत्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला एका स्त्रीची अमर्याद करुणा आहे.
लेखक हा विरोधाभास मुद्दामच आपल्यासमोर ठेवतो. तो आपल्याला निवड करायला लावतो की आपल्याला कोणत्या बाजूने उभं राहायचं आहे.
खरंच एका लग्नासाठीचा साधा प्रवास सामाजिक भाष्य, काव्यात्मक वर्णन आणि मानवतेच्या एका गहन शिकवणीचं माध्यम बनतो. हर्णेबंदरच्या वर्णनापासून ते पडावातील त्या छोट्याशा प्रसंगापर्यंत प्रत्येक गोष्टीत एक खोल अर्थ दडलेला आहे.
म्हणजे या कथेचा खरा संदेश हाच आहे की महानता ही काहीतरी भव्यदिव्य गोष्टीत नसते. ती एका रडणाऱ्या बाळाचे अश्रू पुसण्यात, स्वतःच्या सोयीच्या पलीकडे जाऊन दुसऱ्याची गरज ओळखण्यात असते. आईने त्या पडावात जे केलं ते जगाला बदलणार नव्हतं, पण त्या एका क्षणासाठी त्या बाळाचं जग तिने नक्कीच बदललं.
आणि या चर्चेच्या शेवटी एक शेवटचा विचार मनात येतो. निवेदकाने त्या काळातील तरुणांवर हुंड्यासारख्या हानिकारक परंपरांना आवाहन न दिल्याबद्दल कठोर टीका केली आहे.
त्याने विचारलेला प्रश्न आजही तितकाच समर्पक वाटतो.
कोणता प्रश्न?
तो म्हणतो की ज्यांना आपल्या बहिणींच्या जीवनाचा कोंडमारा करणाऱ्या रूढी टाकता येत नाहीत, त्यांना स्वातंत्र्य प्रिय आहे हे कसे म्हणावे? हाच प्रश्न आजच्या काळालाही लागू होतो. तर यावर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आजच्या समाजात अशा कोणत्या रूढी किंवा परंपरा आहेत ज्या इतरांना नकळतपणे त्रास देतात, त्यांच्यावर अन्याय करतात.
बरोबर. त्या कदाचित हुंड्याइतक्या उघड नसतील, पण त्या अस्तित्वात आहेत. तर विचार हा आहे की त्या परंपरांना केवळ तात्पुरता भावनिक विरोध न करता सातत्याने बदलण्याचे धैर्य आपल्यात आहे का? हा प्रश्न हे स्रोत आपल्यासमोर सोडून जातं.